विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकत्र होता नंतर काय घडलं असं तुमच्यामध्ये त्या ठिकाणी पण आम्हाला कसा त्यात वाटत आहे आमचा कसं आम्हाला सरळ डीट समोर बघून तोंड बघून आम्ही त्या ठिकाणी चाललेलो आहे मी कुणाशीही बोललेलो नाही मी ही दोन्ही विरोधी बाजू त्यांच्याशी कुणाशी माझं बोलणं चालणार नाही किंवा मी कुणा कर दिलेलं नाही आता त्यांच्या त्यांच्यामध्ये तो त्या ठिकाणी अंतर्गत त्यांचा वाद आहे तो त्यांच्या पक्षाचा वाद त्या ठिकाणी कारण बिलवरून म्हटल्यानंतर थोडं आपण लाईटली घेतो सगळे पण निवडणूक झाल्यामुळं मला व्यक्तिशा अनेक गावांना जात आलं विधानसभेची निवडणूक आहे आता त्यांना त्यांच्या विचारून राजीनामा द्यावा लागला पक्षश्रेष्ठी त्यांना मान्यता दिली पाहिजे आणि जी लोक भावना आहे त्या लोक भावनेचा आदर करत असताना बॅलेट पेपर निवडून झाले पाहिजे माझे शिक्षण सभापती जगदाळे माझे स्वाती प्रणवजी ताटे त्याचप्रमाणे संचल करतात ते लालासाहेब पटेल कोवठेकर आपले नवनिर्वाचित व्हाइस चेअरमन कांतीलाल पाटील आपल्या संचालिका सह लक्ष्मीताई गायकवाड त्याचप्रमाणे सुरेश बामाने बापू स्वसंगीता साळुंकी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय संचालक सर्व नवनवीन संचालक सर्व माजी संचालक उपस्थित भागात आलेले सर्व ज्येष्ठ मंडळी तरुण कार्यकर्ते उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि बघिन आपल्या कारखान्याची निवडणूक ही पाच एप्रिलला संपन्न झाली सहा एप्रिलला निकाल लागला त्याच्या अगोदर साधारणपणे एक दीड महिना आपला प्रचार सुरू होता आणि या प्रचारामध्ये आपण सर्वांनी मोठ्या हिरीने भाग घेतला आणि हे सगळं करत असताना आपण जर बघितलं तर प्रत्येक उमेदवारांना त्याच्यापूर्वी जा ज्यांनी ज्यांनी इच्छा व्यक्त केली ज्यांनी ज्यांनी उमेदवार दाखल केले त्या सर्व मंडळीने मतदारसंघामधल्या सर्व सभासद बंधू भगिनींना घरी जाऊन वस्तीवर जाऊन त्या ठिकाणी त्यांची भेट घेतली आणि चव्हाण साहेबांचा विचार आदरणीय पिढी पाटील साहेबांची भूमिका ही सर्वांना आपण समजावून सांगितली विरोधी बाजूकडून प्रचंड असा अपप्रचार करण्यात आला कारण विधानसभेची निवडणूक झालेली होती आणि त्यामुळं तो प्रचार मोठ्या प्रमाणात करण्यात आला कारखान्याच्या बद्दल काही अपप्रचार करत असताना कर्जाच्या बाबतीमध्ये अपप्रचार करण्यात आला त्याला आपण समर्थ उत्तरं दिली त्याचप्रमाणे एकंदर कारखान्याच्या इतिहासामध्ये उसाची नोंद किती झाली आणि त्याचं उत्पन्न किती मिळालं याची सुद्धा सर्व माहिती आपण दिली आणि ही सगळी माहिती देत असताना सभासांनी आपल्यावर विश्वास व्यक्त केला जवळजवळ साडेसात हजार मतापेक्षा अधिक आणि आठ हजारच्या पेक्षा अधिक अशा प्रकारचा आपल्या सर्वांनाच या निवडणुकीमध्ये काम करायची संधी मिळाली अतिशय चांगलं मतदान झालं विरोधी बाजूकडून अपप्रचार केला काही खोट्या घोषणा करण्यात आल्या आणि त्याच्याही पेक्षा वाईट की जी चव्हाण साहेबांच्या या मतदारसंघामध्ये जी प्रवृत्ती नव्हती प्रवृत्ती मोडीच लागली खालच्या पाचवर टीका करणे अशा प्रकारची कामं केली पण आपण त्याला अतिशय चोख अशा प्रकारचं उत्तर या निवडणुकीच्या माध्यमातून दिलं आपलं कार्यक्षेत्र हे त्याचं एकशे एक्याण्णव गावचं पाच तालुक्यामध्ये नंतर काही गावांना मोसळी दर्जा प्राप्त झाला दोनशे चौतीस गावं झाली आणि कराड तालुका खोरेगाव तालुका खटाव तालुका सातारा तालुका आणि कडेगाव तालुका आणि जुन्या खानापूर तालुक्यामधली काही गावं ही या सर्व एकंदर कार्यक्षेत्रामध्ये आपल्या होते आणि त्या सर्व गावामध्ये पोचणं हे सुद्धा तसं जिकिरीचं काम होतं पण आपण सर्वांनी चांगलं चांगली भूमिका घेतली आणि त्यामुळे यश आपल्याला मिळू शकत मतदानाच्या टक्केवारीचा विषय विचार जर केला तर जवळजवळ झालेल्या मतदानापैकी साठ टक्क्यापेक्षा अधिक मतदान आपल्याला झालेलं आहे <laughs> आणि मग त्या चाळीस टक्क्यामध्ये दोन पॅनल समोर आपल्या होते आणि काही अपक्ष होते अशा प्रकारचं हे मतदान झालेलं आहे आणि या विजयामध्ये ज्या सन्मान्य बंधू भगिनी अतिशय मोलाचं सहकार्य केलं त्यांचा अतिशय मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो विशेषतः ज्येष्ठ मंडळी तरुण सहकारी यांनी मोठ्या उत्साहाने या निवडणुकीमध्ये सहभाग घेतला आणि त्यामुळे आपण एक चांगल्या प्रकारचा विजय हा संपन्न केला एक आपण लक्षामध्ये घ्या की पूर्वी आपल्या निवडणुका झाल्या पुरत्या होत असताना सातारा सांगली जिल्हा यापुरत्या मर्यादित निवडणुका झाल्या होत्या पण या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं की ही निवडणूक राज्यावर गेली राज्यामध्ये या निवडणुकीची चर्चा झाली आणि ती चर्चा होत असताना जर आपण बघितलं आपण काय चर्चा केली नाही किंवा आपल्याकडून व्यक्तीशी आपण काय ती चर्चा नेली नाही राज्यामधल्या जनतेने त्याची दखल घेतली आता ती दखल घेत असताना सोशल मीडियावर सुद्धा चांगल्या प्रकारच्या पोस्ट आल्या राजू परिवळकर यांनी एक ट्विट त्या ठिकाणी केलं त्याच पद्धतीनं राष्ट्रवादीच्या महिला आघाडीच्या प्रेशर अविनय गडसे यांनी काही वक्तव्य त्या ठिकाणी केली त्यांनी त्यां त्याबद्दल आपलं मत मांडलं त्याच पद्धतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी मत व्यक्त केलं सामना मध्ये आग्रलेख गेला त्या आग्रलेखावर उल्लेख केला आता एक गोष्ट आहे की ही नोंद घेत असताना आपण किंवा आपल्या कुणी त्या ठिकाणी त्याला अशा प्रकारची भूमिका घ्या किंवा काय असे पण लोकांच्या मनामध्ये विशेषतः विधानसभेच्या निवडीनंतर एक संशय होता तो संशय या निवडणुकीच्या निमित्तानं दूर झाला आणि चांगल्या प्रकारचं सहकार्य हे या निवडणुकीमध्ये केलं आणि ते करत असताना सुद्धा मी आवर्जून सांगतो की या जिल्ह्यामधल्या सांगली जिल्ह्यामधल्या सर्व राजकीय मंडळी आहेत सर्व पक्षाची मंडळी आहेत या सर्वांनी अतिशय मोलाचं सहकार्य हे या निमित्तानं केलं आता निवडणूक झाल्यानंतर आम्हाला असं वाटलं की आता विरोधी बाजूकडून हा पराभव त्या ठिकाणी स्वीकारला जाईल आणि पराभव स्वीकारून ते काही मत व्यक्त करतील ते न करता पुन्हा आपल्यावर टीका करायची भूमिका घेतली म्हणजे जो आकडा नाही असतो तो आकडा ते सांगतात का सांगतात मला काय कळत नाही ते मानतात की नऊ हजार सभासद म्हणत वारसचे ते तुम्ही वारस नोंद करा आणि मग आपण दोघे निवडणुकीला पुढे घे आता एक आहे की निवडणूक झालेली आहे निकाल लागलेला आहे याला या ठिकाणी विधानसभेची निवडणूक सुद्धा झालेली आहे आता त्यांना त्यांच्या पक्षश्रेष्ठीनं विचारून राजीनामा द्यावा लागेल पक्षश्रेष्ठीने त्यांना मान्यता दिली पाहिजे आणि जी लोकभावना आहे त्या लोकभावनेचा लोक आदर करत असताना बॅलेन्स पेपर निवडून झाले पाहिजे ही जबाबदारी आमची नाही हे त्यांची जबाबदारी आहे ही जबाबदारी त्यांची त्या ठिकाणी पण मी आपल्याला एवढं सांगतो की यामध्ये आपण जर बघितलं तर मयत वारसाच्या बाबतीमध्ये जे आकडे आहेत त्यामध्ये एकोणीसवीसला ऐंशी प्रकरणं आली होती शेरा असा आहे ऊस नाही व काहींची रक्कम अपूर्ण नाही त्याच पद्धतीनं वीस एकवीसला पंच्याऐंशी प्रकरण आली ऊस नाही व काहींची रक्कम आहे आता रक्कम तर पूर्ण करावी लागेल आपण आवाहन केलं त्यातून लोकांनी पैसे भरले तरी अजून काही रक्कम राहिलेली आहे त्याच पद्धतीनं ना वारसाच्या नावावर जमीन झालेली आहे परंतु ऊस कारखान्याला येत नाही आणि ऊस न आल्यामुळे अपुऱ्या शेअरची रक्कम ही कापून घेता येत नाही आणि त्यांचा शेअर ट्रान्सफर करता येत नाही आणि अशी जर प्रकरण आपण बघितली तर ऑफिसकडे कडे मयत असलेले एकूण तीन हजार आठशे पंच्याऐंशी मृत्यूचे दाखले शेअर ऑफिसकडे जमा आहेत त्यापैकी शेअर ऑफिसकडे कागदपत्राची पूर्तता झालेली एकूण सतराशे एकोणतीस वजा जाता उपलब्ध मयत दाखले असलेले एकवीसशे छप्पन मयतांचे वार्षनिक कागदपत्राची पूर्तता कारखाने करून दिलेली नाही आता आपण काय करतोय ही त्या कुटुंबाची जबाबदारी जरूर आहे पण आपण सुद्धा आपल्या शेती विभागाच्या वतीनं आणि त्या त्या भागातले जे अकाउंटचे इतर विषयाचे लोक आहेत त्यांच्या माध्यमातून आपण ही प्रकरणं पूर्ण करण्याचा काम करत आहोत मग त्यांच्या घरी जाऊन त्यांना विनंती करून त्यांचे काही घरगुती वाद असतील ते मिटवून ते सुद्धा पूर्त आपण करणार आहोत आणि त्यामुळे ते एकवीसशे छप्पनचं ते काम केलं जाईल त्याच पद्धतीनं शेती विभागाकडून मतदार यादीतून मतदानाच्या अगोदर माहिती आपण घेतल्या असता चाळीस सभासद मत आहेत त्यांचे दाखले कारखान्याकडे उपलब्ध नाहीत मैताचा दाखला हा असणं आवश्यक असत सदर मैत वारसाने मयत वारस प्रस्ताव दाखल केले नाहीत दाखले आणि ते दाखल करायला पाहिजे अशीही दोन्ही कामं आपण कारखान्याच्या वतीने करणार आहोत उद्देश आहे की पेंडिंग काय राहू नये ही भूमिका आपण आतापर्यंत घेतली आहे आणि पुढंसुद्धा आपण तीच भूमिका त्या त्यादृष्टीनं आपण घेऊ आणि ती प्रकरणं सर्व पूर्ण केली जातील विशेषतः या वर्षी आता गेल्या वर्षी पाऊस हा प्रचंड पडला आणि त्यामुळं हा पाऊस मोठ्या प्रमाणात पडल्यामुळे उसाचं क्षेत्र फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्याचं गणित हे पूर्ण करणं आपलं सर्वांच्या पुढे एक मोठं आव्हान आहे सर्व राज्यामध्येच आहे यावर्षी राज्यामध्ये कारखाने गतीने बंद झाले लवकर पण पुढच्या वर्षी, पर वर्षी होते, सा ती परिस्थिती मध्ये यूपीएसचा त्या ठिकाणी अपघात झाला त्याचं काम सुरू आहे ती कंपनीची जबाबदारी आहे कंपनी ते काम त्या ठिकाणी घेते आम्ही सुद्धा रोज जाऊन तिथं पाहतोय आणि बऱ्याच काळानं असं घडलंय की आपला एक दुसरा सेपरेट पस्तीस टनाचा केल्यामुळं आपलं जे मोल्या स्टेशन बघायला शिल्लक आहे त्याच्या माध्यमातून आपली डिस्ट्री अजून चालू आहे आणि ती साधारणपणे अजून एक महिनाभर किमान चालेल अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि त्यातून सुद्धा आर एस आणि ई एन एचं उत्पन्न हे आपल्याला मोठ्या प्रमाणात मिळणार आहे मूळ प्लांट तर इथेनॉलचा आहे पण इथेचा प्लांट असताना इथेनॉलमध्ये तिथं जर आपण विचार केला तर सरकारनं सांगितलं की इथेनॉल आता बंद करा आणि इथेनॉल बंद केल्यामुळं आपण आता आर एस ए घेतोय त्यालाही चांगल्या प्रकारचा दर आहे आपण एक चांगल्या प्रकारचं कामाला साथ आणि सहकार्य केलेलं आहे आज चेअरमन वाईस चेअरमन या निवडी या इथं होत्या आणि त्यामध्ये सुद्धा सर्वांनी मोलाचं सहकार्य केलं सर्व संचालक मंडळाशी चर्चा केली काल सुरुवातीला आल्यानंतर आम्ही ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी आपण आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीवर गेलो होतो पण बरेच मंडळी उत्साहाच्या भरामध्ये आपापल्या गावात गेले आणि त्यामुळे त्यांना त्या संचालकांना चव्हाण साहेबांच्या समाधी दर्शन घेता येणार आलं नाही आणि म्हणून आपण मग आतमध्ये जाऊन आपण त्या ठिकाणी चव्हाण साहेबांच्या जो स्मारक आहे फोटो आहे त्याला अभिवादन केलं नंतर संचालक मंडळाची आमची बैठक झाली त्यामध्ये काही नवीन संचालक आहेत त्यांना सूचना काय मी दिल्या एकंदर कारखान्याचे कामकाज आपण सर्व जाणता त्या सूचना त्या ठिकाणी दिल्या आणि व्हाईस चेअरमन पदाबद्दलची काही मतं काही लोक मला भेटले होते त्या सर्वांशी चर्चा केली आणि मग सर्वांमध्ये कांतीनाल तात्या ज्यांनी कोरेगाव तालुक्याचं देऊन देऊनसुद्धा काम केलं आहे त्यांचं नाव हे या ठिकाणी व्हाईस चेअरमन या पदासाठी निश्चित करण्यात आलं त्यांना संधी सर्व संचालक मंडळानं दिली मलासुद्धा चेअरमन म्हणून आपण सर्वांनी संधी दिली आणि मी तुम्हाला एवढंच सांगतो की आपण जो विश्वास आमच्यावर संचालक मंडळावर व्यक्त केला आहे त्या विश्वासाला पात्र राहून आम्ही निश्चित चांगल्या प्रकारचं काम करू सहकारी कारखानदारीमध्ये अडचणी सातत्यानं असतात कधी ऊस असतो कधी ऊस जास्त असतो कधी काही तांत्रिक गोष्टी असतात कधी तोडणी मजुरांचा संप असतो तो काही काळ चालतो अशा काही गोष्टी घडतात पण तरीसुद्धा आपण एक चांगल्या प्रकारचं काम करू आणि त्या चांगल्या प्रकारच्या कामासाठी आपण सर्वांनी आत्तापर्यंत सहकार्य केले आहे याहीपेक्षा अधिकचं सहकार्य आपण सर्वांनी करावं अशा प्रकारची विनंती या निमित्तानं आपणा सर्वांना या ठिकाणी करतो आता प्रत्यक्ष संचालक मंडळाच्या कामकाजाला सुरुवात होते आणि मग त्या माध्यमातून मग मा प्रत्येक महिन्याला एक मीटिंग इतर मीटिंग घेतल्या जातात इतर निर्णय ते घेतले जातात ऊसाचं उत्पन्न कसं वाढवलं यासाठी ऊस विकास विभागाच्या वतीनं काही उपक्रम केले जातात इरिकेशन विभागाच्या वतीने सुद्धा वेगवेगळे चर्चासत्र आयोजित करून इरिकेशन कशा सक्षमपणे चालतील याचासुद्धा अभ्यास हा सातत्याने केला जातो आणि या सर्व गोष्टीमधून सगळ्या कारखान्याच्या परिसरामधल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आर्थिक परिवर्तन घडावं ही भूमिका त्या ठिकाणी घेतली जाते आणि हे सगळं करत असताना एक निकोप अशा प्रकारचं काम कसं होईल किंवा निकोप अशा प्रकारचं वातावरण ह्या सर्व कार्यक्षेत्रामध्ये कसं राहील ही जबाबदारी आपण त्या ठिकाणी घेतो कारण शेवटी या मतदारसंघामध्ये चव्हाणसाहेबांचा विचार जोपाचा काम केलं जातं पवार साहेबांच्या भूमिकेला साथ देते आणि त्यासाठी म्हणून एक शांततामय सहजीवन म्हणजे माझा म्हणण्याचा उद्देश काय की सर्व ठिकाणी शांत असावं सर्व ठिकाणी गोळी गुलाबानी सर्वांना कुणाचं राजकीय सूट घ्यायचा कुणाचं काही बोलायचं असं या मतदारसंघाला अजिबात आवडत नाही आणि ते आपण या कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण दाखवून दिलेलं आहे भविष्यामध्ये येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत मग त्यामध्ये नगरपालिकांच्या निवडणुका असतील जिल्हा पंचायत समिती असतील किंवा त्यानंतर लोकसभा असेल विधानसभा असेल त्यामध्ये सुद्धा आपण आपला सर्वांना दाखवून द्यायचा आहे की आपण चव्हाण साहेबांचा विचार सोडलेला नाही एखादा घटना त्या ठिकाणी घडते पण तो विचार आपण सोडलेला नाही आणि त्या विचारांना आपला सर्वांना पुढं जायचा आहे या सर्व निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये ज्या सन्मान्य सभासद बंधू भगिनींनी अतिशय मोलाचं सहकार्य केलं काही मंडळींनी सभासद नसतानासुद्धा हितचिंतक या नात्यानं कारखान्याच्या बदले चांगल्या प्रकारची आस्था ही त्या ठिकाणी आपण जपली त्याबद्दल त्यांचं निवडणुकीसाठी ज्यांनी उमेदवारी अर्ज मागितले ज्यांना आपण संधी देऊ शकलो नाही त्यांनी अर्ज माघारी घेऊन चांगल्या प्रकारचं काम केलं मी स्वतः उमेदवार अशा भावनेतून काम केलं आणि यांचं सुद्धा मी अतिशय मनापासून आभार मानतो कारण ही चर्चा सगळ्या जिल्ह्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये होती की इथं सह्याद्रीमध्ये असतं काय घडतं की उमेदवारी अर्ज मागितल्यानंतर जरी संधी तरी लोक प्रकारे त्या ठिकाणी काम करतात आणि म्हणून त्या सर्वांचे सुद्धा अतिशय मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो आपण निवडणुकीच्या काळामध्ये ऊन होता त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर त्या काळामध्ये पाऊस आला त्या पावसाच्या काळामध्ये सुद्धा आपण चांगल्या प्रकारचं सहकार्य हे त्या ठिकाणी केलं आपल्याला वाटतं की दोन तीन दिवस पाऊस राहील पण तेवढ्या काळामध्ये सुद्धा आपण प्रचारामध्ये कुठेही खंड पडून दिला नाही आणि विशेषतः मतदानाच्या दिवशी आपण अतिशय चांगल्या प्रकारचं काम हे केलेलं आहे दुसरं अलीकडच्या काळामध्ये आता एक सोशल मीडिया आहे त्याचा वापर केला जातो पूर्वी प्रिंट मीडिया होता इलेक्ट्रॉनिक मीडिया आला आता सोशल मीडिया आल्या आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आपल्या अनेकांनी प्रचार प्रसार हा त्या ठिकाणी केला आणि सगळं करत असताना आपण जर पाहिलं तर आता मी बोलतोय माझं भाषण लाईव्ह होतय त्याच्यावर कोणी कमेंट करू शकतो सुरुवातीला एक दोन तीन कमेंट आल्या सुरुवातीला पण पुन्हा सगळ्या कमेंट थांबल्या त्या मी जास्त बारकांमध्ये मला आपल्या टीमनं मला माहिती दिली आता विरोधी बाजूकडून एखादी बातमी आली की त्याच्या खालच्या कमेंट या वाचण्यासारख्या असतात मी काय वाचत नाही पण मला बघणारे सांगतात की वाचण्यासारखे असतात म्हणजे लोकांच्या लक्षामध्ये एक गोष्ट कोणत्या प्रकारची प्रवृत्ती या सहजरी कारखान्याच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी दुसरा मला एक आवाज उल्लेख करावा लागेल कि आता काय झालं की विरोधकांच्या मध्ये मतभेद झाले आणि मतभेद झाले आणि दोन पॅनल उभा राहिले आता बरे जर म्हणजे की आपण त्याला काहीतरी सहकार्य केलं आपण उभं केलं आपण आपल्या निवडणुकीला पैसा खर्च करत त्यांना पैसे आपल्या पैसे <laughs> आपण आपल्या निवडणुका या कामाच्या जोरावर त्या ठिकाणी जातो मग त्यांच्या आमचा काही संबंध आहे तुमचं त्या ठिकाणी तुम्ही एकत्र होता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकत्र होता नंतर काय घडलं असं तुमच्या पण आम्हाला कशा त्यात वाटत आहे आमचा काय संबंध आम्ही आपण सरळ नीट समोर बघून तोंड बघून आम्ही त्या ठिकाणी चाललेलो आहे आणि मग असं असताना मग त्याला हेनी असं केलं त्याने तसं केलं ते त्यांचं चाललंय पण त्याच्यामध्ये आमचा मी तुम्हाला अतिशय प्राण मी कुणाशीही बोललो नाही दोन्ही विरोधी वाजवत नाही त्यांच्याशी कुणाशी माझं बोलणं चालणार नाही किंवा कर्वी त्यांना निरोप स्वतः नाही आता त्यांच्या त्यांच्यामध्ये तो त्या ठिकाणी अंतर्गत त्यांचा वाद आहे तो त्यांच्या पक्षाचा वाद त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये मी म्हणलं त्याप्रमाणे अतिशय चांगलं सहकार्य हे सर्व सर्वांनी दिलं जिल्ह्यातल्या सांगली जिल्ह्या नेते मंडळी सुद्धा आपापले असले राजकीय मतभेद विसरून सहकार्य केलं आणि हेच खऱ्या अर्थानं सहकार वाढायच्या दिशेने निकोप वाढण्याच्या महत्वाचा आहे त्यामध्ये सहकार्य केलं काय मंडळींनी टीका केली काय मंडळीने की कारखान्यात अडचणी आहेत वगैरे ऊस जात नाही ऊस जात नाही गोष्ट आम्ही कबूल केले ना हा प्रश्न काय सायद्रीचा नाही हा कृष्णेचा हा सोनेचा हा राजा बापू कारखान्याचा हा अजिंक्यदारा सर्वांचा प्रश्न आहे ऊस नाही सर्वांचा प्रश्न आहे का आपल्या साहेद्रीचा प्रश्न आहे ठीक आहे त्याला सुद्धा सभासद बंधू भगिरीने अतिशय चांगल्या प्रकारचं उत्तर मताच्या रूपाने दिलेलं आहे काही लोकांनी काय केलं की आपल्याशी चर्चा करायचा प्रयत्न केला समोरीत चर्चा करायचा प्रयत्न केला आणि मग ते दाखवायचं असं की आम्ही इकडं आहे काय वेळा दा दाखवायचं तिकडं आहे पण आता असं आहे की आता अलीकडे जनता फार शुद्ध झालेली आहे त्यांच्या गोष्टी आता लक्षात येत आहेत किंवा अशा अशा प्रकारची डबल पॉलिसी कुठं चालत नाही असल्या तर राजकीय दृष्ट्या सरळ त्या ठिकाणी असावं सरळ राजकीय गट असावेत नसेल तर नसावं आणि मी परवा सुद्धा मी काल आपण जो बैठक घेतली पवारसाहेबांच्या दौऱ्याच्या बद्दल तिथेही सांगित होतं की आपण काय होतं की आपला गट प्रबळ आहे राजकीय दृष्ट्या आपण फार त्या ठिकाणी आपापल्या गावामध्ये आपण राजकीय दृष्ट्या अतिशय प्रबळ आहोत पण काय होतंय सोसायटी आली ग्रामपंचायत आली की विरोधक आपल्याला सांगतात की आम्ही तुमच्यावर असतो की आम्ही काय पुढे जातो आणि निवडून आले की म्हणत नाही आमचा गट वेगळा आहे आम्ही नाही तुमच्यावर मी अनेक सोसायटीचे चेअरमन सांगेन अनेक त्या ठिकाणी सरपंच उपसर सांगेन की निवड आपल्या विचाराच्या लोकांची साथ मिळाल्यामुळं ते पदावर काम करत आहेत म्हणून इथून पुढे आपण काळजी घ्या की राजकीय दृष्ट्या आपल्याला अतिशय कडक राहिला पाहिजे कडक म्हणजे अशा अर्थाने की आपण आपल्या आपल्या विचाराची जी मंडळ आहेत त्यांच्याच पाठीशी राहायला पाहिजे आणि त्या माध्यमातून आपण काम केलं पाहिजे एवढंच या निमित्तानं आपल्याला आवाहन करतो या निवडणुकीच्या निमित्तानं संचालक मंडळामध्ये अनेकांचे इच्छा होती त्यांचं पुन्हा एकदा अतिशय मनापासून आभार मानतो त्यांनी सहकार्य केलं वाईस चेअरमन पदासाठी सुद्धा सर्वांनी आमच्या मला चेअरमन आणि तात्यांना व्हाईस चेअरमन पदासाठी संधी द्यावं संचालक मंडळाचे सुद्धा अतिशय मनापासून आभार या निमित्तानं मानतो आणि या भविष्याच्या काळामध्ये राजकीय दृष्ट्या प्रगल्भ असलेल्या या मतदारसंघामध्ये आपण अधिक जागरूकतेने काम करावं अशा प्रकारची विनंती सुद्धा आपल्या सर्वांनी या ठिकाणी करतो माझ्यावर अनेकांनी विश्वास व्यक्त केला याबद्दल मी अतिशय मनापासून सर्वांचे आभार मानतो कारण आपण गेली अनेक वर्षे मी बघतोय की साधारणपणे सत्त्याण्णवच्या निवडणुकीपासून आपण सर्वांनी सातत्यानं माझ्यावर विश्वास व्यक्त करण्याची भूमिका घेतलेली आहे आणि असं सहकारी कारखानदारामध्ये एक आहे की साधारणपणे जी मंडळी सुरुवातीला असतात डी पाटील साहेबांनी सहकार्य होते त्याच विचारानं राहणं हे सर्वांची भावना होती पण फेक नेरवडूच्या माध्यमातून काही अपप्रचार करण्यात आला आणि राज्यामध्ये कधी असं घडत नाही की तिथं असलेले सत्तारढ बाजूला जातात असं कधी घडत नाही पण काही मंडळाने तो प्रयत्न केला त्यांच्या राजकीय उद्दिष्टासाठी त्यांनी त्या ठिकाणी केला पण सभासदाने आपल्याला आपण चोख उत्तर दिले ते उत्तर दिला आपण सांगितलं किंवा तुमचा कारखान तर अठ्ठावीसशे रुपये आमचा जर बत्तीसशे रुपये तुम्ही कशी काय त्या ठिकाणी निवडणूक लढताय किंवा तुमची एकंदर का पद्धती काय कामाची आमची पद्धती काय याची चर्चाही त्या ठिकाणी झाली आणि दुसरं मी अतिशय मनापासून एक आभार मानतो की बऱ्याच कालखंडामध्ये निवडणूक नसल्यामुळे गावामध्ये जाण्याचा प्रसंग क्वचित येत होता कारण बिनविरोध म्हटल्यानंतर थोडं आपण लाईटली घेतो सगळे पण निवडणूक झाल्यामुळं मला व्यक्तीशा अनेक गावांना जात आलं मी व्यक्तीशा अनेक गावांना भेटी दिल्या सुरुवातीला मी एकटा जात होतो तिथं जाऊन लोकांची मतं जाणून घेतली ती मतं जाणून घेऊन तिथ त्यांच्याशी विचारविनय केला आणि पुन्हा आपल्या जाहीर सभा झाल्या त्या जाहीर सभा अतिशय चांगल्या झाल्या आणि ही संधी त्या निमित्ताने मिळाली आपल्याला राजकीय दृष्ट्या असेल का कारखान्याशी काय बदल केले पाहिजेत हे सुद्धा सन्मान्य सभासद शेतकऱ्यांच्याकडून शिकता आलं या निवडणुकीमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी संजय कुमार सुद्रिक आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांनीही चांगल्या प्रकारचं काम सहकार्य केलं कारण नव्याण्णव बूट होते नव्याण्णव गुट आणि ते सर्व यंत्रणा उभी करणं शेवटी सहकारी कायद्याप्रमाणे निवडणुकीचा खर्च हा कारखाना द्यावा लागतो शासन खर्च करत नाही आणि तो प्रत्येक मताच्या मागा असतो आपण खर्च सगळा दिला पण त्यानेसुद्धा चांगल्या प्रकारचं काम हे केलं त्यांना आपल्या विभागानं सर्व कारखान्याच्या स्टाफनेही त्यांना सहकार्य केलं आणि त्यामुळं हे चांगल्या प्रकारची निवडणुकी पार पडू शकली आपण सर्वांना अतिशय मनापासून धन्यवाद देतो आणि माझे या ठिकाणी दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र